करणार आहोत. तर या कार्यक्रमासाठी आपल्या शिवराय कुस्ती केंद्राचे संस्थापक अध्यक्ष सुहास शेठ शाह साहेबांचं आगमन झालंय. तर त्याचबरोबर
सोलापूर जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाचा लोगो या ठिकाणी, लोगोचं उद्घाटन या ठिकाणी केलं जात आहे सर्व मान्यवरांच्या.
इथं आयुष्य गेलं तरी सोलापूर जिल्ह्यात पहिला नंबर बसायचा अवघड आहे, कारण पोरं तेवढी खट्ट आहे. मग मी केवढा पहिलवान होतो म्हणलं, सांगायचं म्हणलं तर माझ्याजवळ काहीच नाही, एक कागद बी नाही. तसाही काही विचार करता आला, जसं बीपीएडचा यांनी आता अभ्यासक्रम पूर्ण केला, काय म्हणते तसं जो पैलवान तालमीत एंट्री करतोय त्यांनी काहीतरी पातळी पूर्ण केली आहे असं निदान दाखवायला, कारण पुढच्या पिढीला काय बघायला राहणार नाही, ते आपला व्हिडिओ काय बघणार नाही. ते आज रामायण वाचायला तयार नाही, महाभारत तयार नाही. एवढंच कशाला आपण वि स खांडेकरच्या कादंबऱ्या वाचत होतो, पु ल देशपांडे. आज हुशार विद्यार्थी विज्ञानला जातोय, डॉक्टर व्हायचे क्लास लावतोय, कॉमर्सवाला त्या मॅथ मधलं बघतोय आणि आर्टवाला पोलीस भरतीची तयारी करतोय. हे सुंदर लेखकांचं साहित्य वाचायला आज कोण तयार नाही. त्यामुळं पाठीमागं काय झालं हे पुढच्या पिढीला कळायचं म्हणलं तर दाखवण्यासाठी आपल्यापाशी काहीतरी पाहिजे की बा मी फलाना बेल्ट जाणतो, तसं काहीच नाही. फक्त आपल्याला सांगावागेच माहिती आहे की ह्या 3000 जोर मारित होता आणि आज वकील साहेब असलेले वाघमोडे आप्पा लोकांना कसा मारित होते हे मला माहित आहे. आम्ही विद्यापीठाच्या सामन्याला आलो, संजय पाटलांचे महाराष्ट्र केसरी संजय पाटलाचे बंधू 62 किलोला, मी 57 किलोला, आणि दरवर्षी आप्पासाहेबांची त्यांची कुस्ती यायची आणि ही फक्त लुकान करायचं, खाली धरून आणायचा, विषय संपला. बाकी ही दिसला की धना काका म्हणायचे अलीकडे पिढा माझ्या गटात पुन्हा दरवर्षी. त्यांचा म्हणजे पेटंट लुकान मारणार म्हणजे मारणार. आता हे सांगायला आमचे काय तेव्हा फोटो नव्हते आणि व्हिडिओ नव्हता आणि काय नव्हता. असलं दादाचा तेवढा एक व्हिडिओ बघून पाठीमागं जाता येते नरसिंग यादववर विजय मिळवलेला. पुन्हा वाटायला लागलं भूतकाळात तर कुणाला जाता येत नाही. असाही विचार कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या माध्यमातून व्हावा असं मला वाटतं. शिवाय पैलवानकी आता महागत चाललेली आहे. ती मागण्याचे कारण काय असतील त्याचाही भेद घ्यावा, कारण काही गरिबांचाही खोराक असतो आणि श्रीमंत गरिबांचा खोराक काय असेल, खारीक, खोबरं, हरभरे, मटकी भिजू घाल, हुलगा भिजू घाल, आणि श्रीमंतीचं काजू बदाम. ते राकेश पटेल, रोहित पटेल आमच्या तालमीत राहायला असायची, त्यांची ज्यूसची बाटली बघून पोटात कालवायचं सारखं. आम्ही प्यायचो लिंबू सरबत, थंडाई.
त्यांचा खुराक बारीकला. गुंडा पाटील, अमृत बाबत सुद्धा आमच्यासारखंच खुराक घेत होते, पण तेवढ्या जोडीत गेलते. त्याचाही डायटिशियनचा सल्ला घेऊन त्याचाही विषय घ्यावा की गरिबीत पैलवानकी कशी करता येईल, कारण घटक तेच आहे, त्यातनं काय अमृत मिळत नाही, असाही विचार व्हावा. आणि आपली ऑलिम्पिकला तर पदकं मिळावीत, पण समाजात पैलवानांना मानाचं स्थान मिळावं. आज 1857ची क्रांती झाली, त्यात पैलवानावर संशय घेतला आणि इंग्रजांनी कायदा करून त्या तालमी बंद केल्या. पैलवान गुन्हेगार असतात, आजही शिक्का तो जात नाही. आमच्या बापालाच म्हणत होते नातेवाईक, तुम्हाला लय माज आहे पोरग पैलवान करायला, त्याला पैलवान करून काय कापायचं आहे का, कारण जमिनीच्या वाटण्या केलं तर 1.5 एकर जमीन वाट्याला येते. पण तसे म्हणणारे त्यांची पोरं जर्शी गाया म्हशी घेऊन सांभाळत आहेत आणि मी मात्र नाक्यावरच्या हायस्कूलला सर्व्हिसला लागलो. आमच्या वडिलांनी काही तोंडी उत्तर दिलं नाही, परंतु आपलं कर्तव्य असं वाढतंय, पैलवानांची जबाबदारी अशी वाढते की माझ्या क्षेत्राला बट्टा लागू द्यायचा नसेल तर मी कर्तृत्वानं शिकलं पाहिजे आणि एक नंबरनं कर्तृत्वानं आपल्या आपल्या क्षेत्रात ते नाव मिळवलं पाहिजे. जसं भगतसिंग असतील, लोकमान्य टिळक असतील, अनेक क्रांतिकारक आहेत, अनेक विद्वान माणसं आहेत. सौंदर्याचा ओंकार गायकवाड म्हणून पोरगा माझ्या तालमीत होता, तो MPSC crack केली त्याने आणि BDO झालाय आता. त्याच्या गावात सत्कार होता, मी तिथं नव्हतो, पण ती म्हणला जसं मी कुस्ती खेळायला दंड वाजून जात होतो, हारल नाही तर जिंकल, तशी MPSC दिली आणि सक्सेस झालो. माझ्या वर्गातली स्कॉलरशिपला राज्यात त्यावेळेस पहिली आलेली पोरं अजून अभ्यास करतायत, कारण त्यांच्यावर अपेक्षांचं ओझ आहे. आता सक्सेस होतो का, पुन्हा सक्सेस होतो का, ते त्यांचा परफॉर्मन्स डाऊन झाला, ते अजून अभ्यासच करतायत. ही पैलवान कुस्तीची म्हणजे प्रत्येकाला काय गदा मिळणार नाही, प्रत्येक जण काय असलम काजी होणार नाही, प्रत्येक जण काय मराठा केसरी होणार नाही, परंतु त्या बालाजीला निघाल्यावर कसं छोटे मोठे देवळं रस्त्यात लागतात, कुठला ना कुठला तसं आपल्याला भेटतंय, फक्त आपण पावलं टाकणं गरजेचं आहे. आणि या कुस्ती क्षेत्राला बट्टा लागणार नाही याची काळजी संघटनेची पण आहे आणि प्रत्येक पैलवानाची सुद्धा आहे. त्यामुळं आपण आता इथं खरं तरी मैदानात राजाभाऊ युवराजला त्या हा प्रकार करताना खरंच काळजाला चटका लावणारी गोष्ट बरं का, ती निकम पैलवानाने आत्महत्या केली. आम्ही ओरडून सांगतो, पैलवान हा हार जितीला भेट नाही आणि पैलवान कधी आत्महत्या करत नाही, परंतु ती गोष्ट मात्र मनाला चटका लावणारी घडली. काय घडलं असेल त्याचीही चर्चा आपल्यात झाली पाहिजे. ती वेळ कुठल्या पण आर्थिक विवंचना सुद्धा असू शकते, कारण पैलवानाच्या गुडघ्याला मारला.
करण्यात आली. त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या तालमीचे संस्थापक अध्यक्ष सुहास शेठ शहा, वाघमोडे वकील साहेब, मानगुडे सर, हिम्मतभाऊ सोलंकर आणि अण्णासाहेब मगर इथं उपस्थित राहिले आणि सर्व पैलवान मंडळी. आज kusti mallavidya या संघटनेनं किती दिवसापासून आम्ही रिटायरमेंटला आल्यावर चालू झाले मला वाटतं kusti mallavidya, त्यांच्यामुळं आमचे जे व्हिडिओ आज एक दोन चार बघायला मिळले म्हणले माळी सर, ती फक्त मानगुडे सरांमुळे मिळाले. कारण का ह्याच्या अगोदर कुस्ती ही आपल्या घरच्यांना सुद्धा बघायला मिळत नव्हती, आपण कसं खेळतोय काय खेळतोय. ती कुस्तीचा प्रचार आणि प्रसार या मानगुडे सरांच्या कल्पनेतनं झाला. आणि मला आठवतंय, मला सुद्धा वाटायचं की मानगुडे सर काहीतरी करायला लागले, यशस्वी होतील का नाही असं मला स्वतःला शंका होती. आमचं बोलणं चालायचं त्यावेळेस सुद्धा. त्यावेळेस बार्शी तालुक्याचं मला वाटतं मतीन तालुका अध्यक्ष असं केलता, त्यावेळेस मला वाटायचं संघटना टिकल का वाढेल का, पण आज त्यांनी कुस्ती क्षेत्रात एवढं केलंय की प्रत्येक पैलवानांचं घरोघरी पोचवली का आपला पैलवान कसा खेळतो काय करतो, किंवा एवढं तेवढ्यावरच थांबलं नाही. मी त्यांच्याशी पहिल्यापासून संपर्कात आहे. कितीतरी पैलवानांचं ज्याची परिस्थिती ऑपरेशन करायची नसती त्या मला वाटतं बऱ्याच पैलवानांचं यांनी फ्रीमध्ये ऑपरेशन सुद्धा करून दिले त्या कुस्ती मल्लविद्येच्या. तर जशी त्यांची संघटना मोठी झाली तसं आता त्यात प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा आहे, तसं अजून त्यांची जबाबदारी वाढलेली असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण मी इतके दिवस झालं बोलतोय, बोलायला सुरुवात केली कुस्तीबद्दल, जी खरं काय चाललंय ती बोलत नव्हती. ह्याला मी कुणाचाही विरोधक नाही, पण आज बी मी सांगतोय तुम्हाला, अजून बी जी चुकीच्या गोष्टी होत्या त्या आपल्या आपणच सुधारायचे, कारण सुहास शेठ सारखी माणसं आपल्याला देणारे आहेत, पण आपण आपल्या पैलवानांचं किंवा आपल्या पायावर दगड मारून घ्यायला लागलोय, त्याच्यासाठी मानगुडे सरांनीच काम करावं लागणार आहे. आणि ह्या संघटनेनं काम केलं तर ही चुकीची दुरुस्ती होईल आणि सगळ्याच कुस्तीत परत चांगलं अजून तुमच्याकडनं कुस्तीची अशी सेवा घडो, आमच्याकडनं बी घडवून घ्या अशी तुमच्याकडनंच अपेक्षा ठेवतो. अजून सुद्धा तुम्ही आमच्या कुस्ती क्षेत्रात असंच भरभरून रसातळाला गेलेली अजून उच्च शिखरावर राहणार आणि ह्यात जे काय दोष आहेत ती सुधारायचा प्रयत्न करा, त्याला आम्ही कायम तुमच्याबरोबर राहू अशी ग्वाही देतो. आणि आज इथं मला बोलवलं, आमचा मान सन्मान केला आणि आमच्या मित्रांनी निवड केलं, तशीच त्यांची जबाबदारी वाढली युवराज केचे सरांची, कुस्तीची सेवा करतायत ती. पण अजून या मार्गे त्यांनी मला बऱ्याच कल्पना सांगितली, ती स्वतःच बोलतील म्हणून मी ती सांगत नाही. त्यांची कल्पना ऐकल्यावर मला फार छान वाटलं की ह्यांचं खरंच दूरदृष्टी आहे. त्यामुळं आमच्या सगळ्या पैलवानांतर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जे
महाराष्ट्र राज्य kusti mallavidya असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष आहेत गणेशजी बानगुडे साहेब, यांचा 3 दिवसापूर्वी फोन आला होता. मला गुरुपौर्णिमेचा अभिषेक 11 पर्यंत होता कुर्डवाडी. त्यानंतर दुसरी पण कामं होती दुकानची आणि परत 2 वाजता एक मिटिंग होती. मग मी त्यांना म्हणलं असल्या कार्यक्रमात मला घेऊ नका. मी त्यांना बिचारांना नाही म्हणलो बरं का. आणि पहिल्यांदा आपणा सर्वांची नम्रपणे मी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो, कारण माझ्यामुळे तुम्हाला थांबावं लागलं. कारण मी फार हळवा आहे आणि नम्र आहे. पैसा इथंच राहतो, पैसा इथंच ठेवायचा आहे. बरोबर काय न्यायचंय? नम्रपणा आणि तुमचं कर्तृत्व. आज बानगुडे साहेबांनी परत रात्री काल फोन केला, मध्ये एकदा फोन केला, परत काल फोन केला. म्हणजे काही येऊ शकत नाही, कारण आमच्या सर्व समाजाची, मी ट्रस्टचा अध्यक्ष आहे जैन समाजाचा, त्यांच्यातर्फे गुरुपौर्णिमेची मोठी अभिषेक होता मंदिरात, मी अभिषेक केला. मग 11 वाजतील 12 वाजतील, तुम्हाला इथं ताटकळत बसवायचं, मी खोटं वागायचं मला आवडत नाही. शेवटी मी त्यांना विचारलं 12 ते 1च्या दरम्यान येऊन जाऊ का, तर त्यांनी मला गुंतवून ठेवलं. आणि असलमबाईला सकाळी फोन केला मी, काल सुद्धा नाही केला, सकाळी यांना 10 वाजता रात्री होय म्हणल्यावर असलमबाईला सकाळी फोन केला की तुम्ही लवकर या, आपल्याला जायचंय. असलमबाई म्हणले मला पण आजच का रात्रीच कळलं, मी पण येतो तुमच्याबरोबर. मग आपले सगळे दोस्त कंपनी शेवटकर वगैरे आलो. असो, तुमच्यामुळं मला पण आनंद झाला. आज गुरुपौर्णिमेचा गुरुभाव सगळे मिळाले असं समजतो. आणि गुरुपौर्णिमेचं आज आपण हा कार्यक्रम ठेवला सोलापूर जिल्हा kusti mallavidya महासंघाची. तुम्ही जे सर्वांना म्हणजे पदाधिकारी म्हणून निवड केली, केचे साहेब जिल्ह्याचे जे केचे साहेब आहेत त्यांच्यासहित सर्वांची नाव घेत नाही, सर्वांतर्फे मी मनापासून अभिनंदन करतो व त्यांच्या रूपाने कुस्तीला चांगले दिवस यावेत आणि ते सर्वांना भाविक व्हावेत ही त्यांना शुभेच्छा देतो. व आज इथं स्टेजवर असलेले मान्यवर महाराष्ट्र राज्य कुस्ती मल्लविद्याचे संस्थापक अध्यक्ष बानगोडे साहेब, वाघमोडे साहेब, सांगोळे सोलतकर साहेब, केचे साहेब, मगर साहेब, आमचे लहान भाऊ असलमजी काजी, व आपणा इथं आलेले सर्व मल्ल, सर्व दोस्त कंपनी, सर्व भाऊ आणि नवीन पदाधिकारी आणि माझं वारंवार महाराष्ट्र राज्यात नाव पुकारून पहिल्यांदा असतील आपले पुजारी साहेब, व त्यानंतरच ते आता निवृत्त झालेत, घरी आहेत, आजारी आहेत. त्यांच्यानंतर जे माझं प्रशंसा करते, म्हणजे मला कधीतरी पाहुण्यामध्ये तो तुमचं नाव घेत होते, म्हणजे कुठं निमगाव केतकीला, कुठं इंदापूरला, असे राजाभाऊ देवकते साहेब. म्हणजे काय माहिती का, पैसे सर्वजण मिळवते तो, खूप जणांना पैसे आहेत, दिसत पण नाहीत आणि काय गावाला ठेवून मरून जाते, त्यांना ही गेल्यावर सापडतात हांडा वगैरे काय सोनं का असेल ते. मी असा माणूस आहे, इथं संपून जायचं, जे असेल ती मुलं बघतील, काय करायचंय. आणि मी पहिल्यापासून छत्रपती शिवराय महाराजांचा फार आदर्श करतो आणि मी भाविक आहे, भक्त आहे. कारण मी पूर्वी म्हणजे महावीर भगवान नंतर छत्रपती शिवरायांना मानतो, कारण छत्रपती शिवराय नसते तर आपण नसतो. आणि त्यांची जी प्रशासनावरची पकड, त्यांचं जी स्त्रियांबद्दल वागणं, छत्रपती महाराजांचं जे आहे ते मला फार भावलं. आणि मी ती पण सांगतो आवर्जून, शिवसेनेत सुद्धा छत्रपती शिवराय माझ्यामुळे गेलो. छत्रपती शिवराय महाराजांचा त्या शिवसेनेत असलेला फोटो, वाघाचा फोटो, बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेत मी होतो. आता भाजपमध्ये आहे, मी पक्षाचं काय बोलत नाही. मला एवढंच यातून म्हणायचंय, आज आपण सर्वजण ही मंडळी आहे, कोणाचं नाव विसरलं असेल तर मी, कारण मला एवढं पाठ नाही, मी साधा माणूस आहे आणि एवढं पाठ नसल्यामुळे मी थोडं एवढंच सांगतो की हे सर्व मान्यवर आपण आलात आणि मला एवढा मोठा महान आदर दिला, मान दिला, त्याबद्दल मी सुहास चिंतोलाल शहा कुटुंबातर्फे मनापासून तुमचा ऋणी आहे. आणि एवढी पहिल्यांदा विनंती करतो, 20/12/2024ला माझ्या धाकट्या मुलाचं लग्न छत्रपती शिवराय व्यायाम क्रीडा संकुलवरच आहे. आपणाला आत्ताच पाहुण्यांच्या आधी तुम्हाला मी निमंत्रण देतो, कारण का त्या दिवशी साहेबांनी काहीतरी सोशल मीडियावर टाकून 20 तारीख काढली म्हणजे माझी आपदा व्हायची. त्यासाठी आज या सर्व मेळाव्याचं अध्यक्षपद दिलं त्याबद्दल वैरागचे नंदुभाऊ आणि सर्व त्यांचे कार्यकर्ते, त्यांची टीम, यांचा मनापासून मी आभारी आहे. आणि फार आनंद झाला, गुरुपौर्णिमेला गुरुभाऊ भेटले आणि अनेक जण व्यथा, समस्या कुस्तीतील सर्व प्रकार असतात. काय असतं, कुस्ती असू, राजकारण असू, धर्म असू, मंदिरात पण असतं, कुस्तीत पण असतं, राजकारणात पण असतं, शेतपात पण असतं, आमच्या सराफ धंद्यात पण असतं. हे काय वेगळं नाही. मला एवढंच म्हणायचंय, कुठल्या पण वाटून या, कुठल्या पण वाटून या, कुठल्या पण असोसिएशन मधनं या, फक्त कुस्तीला महत्व देऊन भारत देशाचं नाव जगाच्या नकाशावर करा. कुठल्या पण वाटावर नाही या, कुठल्या सोशल मीडियात नाही या, कुठल्या संघटनेत नाही या, कुठल्या राजकारणात नाही या, फक्त कुस्तीचं नाव आपल्या ऑलिम्पिकला गेलेला मल्ल जो आहे त्याचं नाव भारत देशाचं जगाच्या पटलावर राहावं, एवढंच मी तुम्हाला मनोगत व्यक्त करतो. आणि तुम्ही आज एवढं बोलवलात, आदर केलात आणि मला एवढंच सांगायचंय, मी जे संकुलन बांधलंय, खोटं बोलत नाही, वडिलाला लपवून माझं जी स्वतःचं 2 कोटी रुपयाचं विमा होता, तो विमा गहाण ठेवला. वडिलाला माहीत पण नव्हतं, बिचारे ते माझ्या विरोधात होते, कारण की पोरगं टार्गेट निघाले, त्यांना गैरसमज झालता ही कुस्ती म्हणजे त्यांचा बिचाऱ्यांचा सराफ माणूस, जैन माणूस, संध्याकाळी दुकान बंद केलं की घर, घर नंतर दुकान सकाळी, काय माहीत नाही बाकी जग. त्यांचं एवढंच इच्छा होती की त्यांना वाटलं की मी एखादी जीप घेऊन पाठीमागे 10-12 पैलवान घेऊन गावात हिंडतो काय, आता पिक्चर टाईपमध्ये असतो, पिक्चरमध्ये श्रीमंताची पोरं पिक्चरमध्ये असतात बघा, 2-4 पैलवान घेऊन हिंडतात, त्यांचे तेवढे त्यांना तेवढंच वाटत होतं. म्हणून मी शेवटी खोटं बोलत नाही, ह्या कुस्ती जपावी, कुस्ती मोठी व्हावी, मी खोटं बोलणार नाही, त्यासाठी चोरी केली आहे. माझ्या स्वतःचा विमा 2 कोटी रुपयाचा गहाण ठेवला बार्शीत आणि त्याच्यावर 1 कोटी रुपये कर्ज काढलं आणि ती कुस्ती संकुल बांधलं. वडिलाला अक्षरशः वाईट वाटलं की तू काय करायला लागला. मी म्हणलं तुमचे दिवस वेगळे, आमचे दिवस वेगळे, तुम्हाला जी आवडत होतं ती तुम्हाला, आम्हाला आवडेल ती आम्हाला. माझ्या वाटणीनंतर ती माझ्या अंगावर पडणार आहे. माझ्या धाकट्या भावाची वाटणी झाली तर त्याला ती त्याचं मिळणार आहे. माझा विमा तर मला विमा मी पैसे भरल्याशिवाय परत मिळणार नाही. ह्या संकुलनात मी संकुल बांधलेला आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही कारण देवाने मला 65 किलोच्या वर नेलंच नाही, फक्त 65 किलो ठेवलं आणि घरात कोण पैलवान पण नाही. फक्त मला काय वाटतंय, तुम्ही आनंदी आहेत, तुम्ही मोठे आहात, ते बघून सुद्धा आम्ही फार खुश आहे. तुम्ही मोठे आहेत, बास झालं, भारत देशाचं नाव करताय, मला आनंद आहे, आम्हाला आनंद आहे.
गुरुचं आणि शिष्याचं नातं काय असतं हे फक्त कुस्ती क्षेत्रात आणि वारकरी संप्रदाय याच दोन ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. प्रथमतः गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्य kusti mallavidya असोसिएशन, सोलापूर जिल्हा kusti mallavidya महासंघ नूतन पदाधिकारी निवड आणि त्यांचं प्रमाणपत्र देण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सुहास शेठ शहा, शिवराय कुस्ती संकुलाचे संस्थापक अध्यक्ष. प्रथमतः आमची आढावा बैठक झाली मागच्या एक 20-25 दिवसापूर्वी आणि आढावा बैठक झाल्यानंतर ज्या दिवशी त्या बैठकीला यायचं त्या दिवशी नंदुभाऊंना सकाळी एक इजा झाली, 18 टाकं पडलं. नंदुभाऊ काही कार्यक्रमाला त्या येऊ शकलं नाही. संध्याकाळी भाऊंना फोन केला, भाऊ तुमचं फायनल झालंय, काही अडचण नाही. म्हणले मी येणार होतो, त्यांनी डायरेक्ट हॉस्पिटलमधला फोटोच मला पाठवला. आणि भाऊ स्वतःहून म्हणले पुढचा ज्यावेळेस कार्यक्रम आहे त्यावेळेस मी घेतो, कारण प्रत्येकच कार्यक्रम तुम्हीच तिकडे तुमच्या भागात घ्यायला लागला. भाऊ म्हणलं काही अडचण नाही, 100% तुमच्याकडे कार्यक्रम म्हणलं. दुसऱ्यांदा फोन आला दुसऱ्या वेळेस मानगोडे सरांचा, आपल्याला कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करायची? मी म्हणलं कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपण सुहास शेठ शहा यांची नियुक्ती करूया, कारण स्वतः पैलवान नव्हते, पिढीजात कोण पैलवान नव्हतं, कोणी आंघोळीपुरता सुद्धा लंगोट लावला नव्हता, ही वस्तुस्थिती आहे. पण पैलवान नावात ताकद काय आणि पैलवानाची समाजात प्रतिष्ठा काय हेच फक्त जाणलं सुहास शेठ शहानी. आताच आमचे बंधू राजाभाऊ देवकाते सरांनी सांगितलं की सोन्याचं आणि लाल मातीचं काय नातं असतं. एक मला एक सांगायचं असं की मी फुरसुंगीच्या मैदानाला गेल्या वर्षी होतो आणि बोलता बोलता आता मला 5-5 6-6 तास बोलायचं, बोलतच राहावं लागतं आणि थांबला गेलं की सगळ्यांची सगळी टवकायची, त्यामुळे बोलत राहावं लागतं. बोलता बोलता कुर्डवाडीच्या एकाही पैलवानची सुद्धा तिथं कुस्ती नव्हती, वस्तुस्थिती. आणि बोलता बोलता सांगून गेलो की कुस्ती क्षेत्रात दानत किती असते आणि दानशूर माणसं किती असतात. तर म्हणलं कुर्डवाडीचे एक उदाहरण तुम्हाला सांगतोय. म्हणलं असलम काजी हे पैलवान संपूर्ण महाराष्ट्राला परिचित. असलम काजी पैलवानबद्दल काय सांगणं हे चुकीचं आहे, म्हणजे सगळ्यालाच परिचित आहे. पण असलम काजी वस्तादांना ज्यांनी तालीम बांधून दिली, कुर्डवाडी सारख्या ठिकाणी 10 लाख रुपये गुंठ्याचा दर आहे, तिथं 2 एकर जागा आणि 2 कोटीची तालीम बांधून दिली. मैदान सुटल्यानंतर एक फार मोठी माणसं होती, मला भेटायला आले, म्हणजे आमची भेट होईल का सुहास शेठची आमची? म्हणलं कधी होईल, काही अडचण नाही. म्हणजे कुस्ती क्षेत्रावर एवढं मोठं प्रेम करणारा माणूस कोण? तर हजारो वर्षापासून ही चालत आलेली कुस्तीची परंपरा आहे. कुस्तीच्या कथा आणि व्यथा सगळ्याला माहित आहे, आपण कुस्तीतलीच माणसं आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, अजून काय बोलता येईल. पण वस्तादांनी एक जबाबदारी माझ्यावर टाकून गेलं की काजी वस्ताद आताच म्हणलं मी बोलण्यापेक्षा युवराज केचे बोलून तुम्हाला सांगतील. महाराष्ट्राची कुस्ती जुना काळ बघितला जर चंद्रहार पाटील, असलम काजी, आबा सोळ, अतुल पाटील त्यांच्या काळात जर ही kusti mallavidya महासंघ असता आणि कुस्तीचा प्रचार आणि प्रसार जर एवढा होत असता, पंजाब, हरियाणा, दिल्लीतनं निश्चितपणाने कोट्यधीश रुपये आणला असता या पैलवानांनी. केवळ सोशल मीडिया नव्हती एवढंच फक्त कारण. आज सिकंदर शेख सारखा पैलवान महाराष्ट्राचा आपला पैलवान पंजाब, हरियाणा, दिल्ली जाऊन गाजवतोय. अनेक पैलवान जात आहेत, महेंद्र जातोय बाहेर बाहेर, पण ह्यांच्या काळात तेवढं प्रसिद्धी नव्हती. जर ह्यांच्या काळात सोशल मीडिया असती, कुस्तीचा प्रचार प्रसार अण्णाभाऊ तुमच्या काळात जर असता तर निश्चितपणाने तुम्ही बाहेर गेला असता.
पण 2016-17 पासून सोशल मीडिया कुस्तीत आली. मनगुळे सरांचा माझा तसा परिचय 2010-11 पासून. मग सुरुवातीच्या काळात आम्हाला काय सवय की सारखं काहीतरी ॲडव्हान्समध्ये बघत जायचं. मग मगरा निमगावला दत्ता मगरचं मैदान असलं, मग घेऊन जायचं असं युवराजसारखा त्या डोंबाळे पैलवानसारखा एखादा लाईव्ह मैदान करायचं. त्याला काय करायचं नको ते, अहो असू द्या पैसे नका देऊ, आपलं लाईव्ह तरी करू द्या, असं म्हणून आम्ही सुरुवात केली. एकच उद्देश होता, व्हाईट कॉलरचे लोक कुस्तीकडे आली पाहिजे ती आणि कुस्तीला क्रेज मिळाली पाहिजे, एवढाच आमचा मूळ उद्देश होता. आणि कालांतराने सोशल मीडियामुळे फार मोठा कुस्तीचा प्रचार प्रसार झाला, कुस्ती वाढत गेली. पण कुस्ती क्षेत्रात एवढं पैसे झालं, एक सरासरी राजाभाऊ तुम्ही या क्षेत्रात आहे, एक 25 निवेदक आहेत, मी प्रत्येकाचा आढावा घेतला. 1 जानेवारी ते 31 डिसेंबर, माझं शेवटचं मैदान 2 जूनला सराटीचं झालं, तुम्ही होता वस्ताद. तर या कालखंडामध्ये हा खरा आपला महाराष्ट्रातला कुस्त्याचा सीझन म्हणायचं, तर या महाराष्ट्रामध्ये 2000 भाऊ मैदान झाली. मग पुण्यासारख्या ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी 20-20, 25-25 लाख रुपये एका एका मैदानाचा खर्च होतोय. तर सरासरी एका मैदानचं 5 लाख रुपयाचं बजेट जर धरलं तर 100 कोटी रुपये महाराष्ट्राच्या कुस्तीवर 5 महिन्यात खर्च होतोय. कुठल्याही खेळावर एवढा खर्च होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. 100 कोटी रुपये, आणि 100 कोटी रुपये कुणाची धनदांडगी नाही. ते जो सर्वसामान्य शेतकरी आहे, रोज 10 लिटर डेअरीला दूध घालतोय, तो गावात 1000 रुपये वर्गणी देतोय. असा गोरगरिबांचा पैसा एकत्र करून कुस्तीसाठी एवढा मोठा आटास, तरी कुस्ती अधोगतीकडे का? कुस्ती प्रगतीकडे पाहिजे होती, कुस्ती अधोगतीकडे का? 2019-20 हा कोरोनाचा कालखंड गेला. या कोरोनाच्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कुस्तीला अधोगती आली, महाराष्ट्राची कुस्ती अधोगतीकडे आली. वरच्या जोडीतले पैलवान तालमी सोडून गावाकडे गेले, 2004 हात झालं, परपंचाला लागले. पण जे राहिलेत, जे पैलवान राहिलेत त्यांचे 3 पटीने 4 पटीने दर वाढवले. म्हणजे पैलवानांनी वाढवले, कारण कसं आहे, बाजारातला माल संपल्यानंतर ऑटोमॅटिकली किंमत वाढत जाते, हे तर आपल्याला माहिती आहे. पैसे पैलवानला हे मिळालंच पाहिजेत, पैसे मिळू नये ते हा मुळीच आमचा उद्देश नाही. पण जर कुस्ती सर्वसामान्य सुनील शेवटकरला मैदान घ्यायचं या, जर एक पैलवान जर 2.5 ते 3 लाख रुपये एका बाजूला जर द्या म्हणून मागत असेल तर कुस्ती टिकल का? जसं एखादा पैलवान आमचा येऊन नुसता उघडा करतो, वस्ताद आमच्या पैलवानला तुम्ही 80,000 रुपये द्या, कुस्ती टिकल का? कुस्ती खेळ आहे आणि कुस्ती खेळाचा खऱ्या अर्थानं सांगायला गेलं तर खेळ खंडोबा होत चाललेला आहे. तर सगळ्यांनी सावध झालं पाहिजे आणि पैलवानला पैसे मिळाले पाहिजे तर हे 100% बरोबर आहे. पण मर्यादा सोडल्यानंतर कुठलीही गोष्ट टिकत नाही आणि ती राहत नाही मर्यादा सोडून पुढे गेल्यानंतर. तर माझ्या मताप्रमाणे की अशाच पद्धतीने सर्वांनी एकत्र येऊन जे जुन्या काळात अण्णाभाऊ मैदान होते, फिरवून मैदान, मधल्या फळीतल्या माडे सरांनी सांगितलं, मधल्या फळीतले जे पैलवान आहेत त्यांना खरोखर न्याय मिळत नाही, अशी परिस्थिती झाली. एक तर वरच्या जोडीतले नाही तर 2000च्या खालचे मधले जे पैलवान आहेत ते असेच राहायला लागलेले आहेत.
तर मधल्याही पैलवानला त्या पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे. आज सर्वसामान्य गरीब घरातलीच पोरं तालमीत आहे ती एका पैलवानला कमीत कमी कुर्डवाडी, टेंभुर्णी, अकलूज अशा ठिकाणी जरी पैलवानगी करायची म्हणलं तरी 12 ते 15 हजार रुपये खुराकाचा खर्च होतोय. मग बाकीचं काय मोबाईल आहे, मठीची कपडा आहे, त्याला काय ते धरून चालत नाही. खुराकासाठी 15,000 रुपये कमीत कमी खर्च होतोय. जुन्या काळात एवढा खर्च होत नव्हता. मग त्या आणि मैदानी कुस्ती सोडलं तर दुसरं पैलवानला इन्कमचं साधनच नाही ना दुसरं काय, मैदानी कुस्ती सोडलं तर. आता स्पर्धा तर काय बंद झाल्या, 13, 14, 15 हे 3च वर्ष मला चांगल्या पुण्याच्या स्पर्धा गावल्या. त्या पुणवाल्याने परत स्पर्धा सेटलमेंट व्हायला लागल्या, कारण स्पर्धेच्या अगोदरच ते काय पंचन ते म्हणायचे आज काय नाही आपा वाघमोड्याला नंबर द्यायचा, आज राजाभाऊला द्यायचा, ते आधीच ठरायला लागलं. घेणार कशाला घेते ती या, कारण त्यांची सेटलमेंटच व्हायला लागली त्या स्पर्धेची. परत मैदानाकडे आली, मैदानाची तशी परिस्थिती झाली. तर फिरवून जर कुस्त्या घेतल्या, वरच्याही पैलवानला पैसे मिळावतं, मधल्याही पैलवानला पैसे मिळावतं आणि खालच्याही जोडीतल्या पैलवानला पैसे मिळावतं. तर आता इथून विषय जरा ड्रॉप करून दुसऱ्या विषयाकडे जातो. की काय की कुस्तीच्या कथा व्यथा रोजच्या जायच्या हे प्रत्येक जणांचं म्हणणं आहे, पण ते अस्तित्वात येणे गरजेचं आहे. पण कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर परवा आढावा बैठक झाली. पहिल्यांदा कुस्ती मल्लविद्या महाराष्ट्र केसरीचं आमचं नियोजन चाललं होतं प्रत्येक जिल्ह्याची निवड करून. तर दत्ता मगर पैलवाननी एक संकल्पना तिथं मांडली की आपण महाराष्ट्र केसरी कुस्ती मल्लविद्या महाराष्ट्र केसरी घेण्यापेक्षा आपण प्रो लीग घेऊ. एक सर्वांच्या साक्षीने आज या ठिकाणी मी ठामपणे सांगतोय आणि इथून पुढेही सांगतो, जी 2016-17ला जी टॉकीजला कुस्ती लीग झाली त्याचा जनक कोण असेल तर गणेश मानगुडे. त्याला वळण वेगळं लागलं, रस्ता दुसरा मिळाला, ते काय व्हायचं ते झालं, त्याच्याबद्दल काय बोलायला नको. पण संकल्पना कोणाची होती, जो कुठल्याही क्षेत्रात असू द्या, जो त्या गोष्टीचा जनक असतो ना त्या जनकलाच किंमत असते. जो त्याचा जो निर्मित करतो त्यालाच खऱ्या अर्थानं किंमत असते. मग त्याची कॉपी किती जण करतील, कुणीही करतील. सहज बसल्या बसल्या एक संकल्पना सुचली झाली राजाभाऊ, एवढं मोठं मैदान आहे, कुर्डवाडीला असलम काजी वस्तादनी मैदान घेतलंय, पण सर्वसामान्य माणसांपर्यंत कुस्ती क्षेत्रातल्या लोकांना माहिती आहे, काही ठिकाणी जाहिरात चिटकवल्या त्या ठिकाणी माहिती आहे, पण सर्वसामान्य लोकांना माहिती पडलं पाहिजे. मग आपण काय करायचं, ते आपण स्टुडिओमध्ये जायचं, स्टुडिओमध्ये जाऊन त्याचं रेकॉर्डिंग करायचं आणि त्याच्यावर चित्रीकरण करून एडिटिंग करायचं आणि त्याचा प्रचार प्रसार करायचा. ते सुरुवात केली. सुरुवातीला काय कोणाला बाहुलं नाही, काहीतरी एडिटिंग करायला लागलंय म्हणले. पण आज मला एक अभिमानाने सांगावं वाटतंय, वारणा, कुंडल, बलवडी, पलूस हे मोठे मैदान महाराष्ट्रात आहेत का नाही, त्यांना पहिल्यांदा कॉन्टॅक्ट येवलाच केसरीला करावं लागतंय. आपण दुनियासाठी बारकावायचं, दुनिया आपल्यासाठी बारकी करायची का, तर तेच लोकांना भावायला लागलं. 10-10, 15-15, 20-20 हजार रुपये खर्च करून जाहिराती प्रत्येक गावोगावी पोहोचत नाही त्या, पण सोशल मीडियावर तेवढा फास्ट त्याचा प्रचार प्रसार होतोय. आणि ही माझ्या डोक्यात संकल्पना निम्मी संकल्पना माझ्या डोक्यात स्वतःची असते आणि निम्मी मानगुडे सरांची असते. मग दोघांनी मेळ घातला की काही पुढे घडत जातं.
तर येणाऱ्या काळामध्ये फेब्रुवारी, सरांच्या अगोदर मी जाहीर करणं तसं चुकीचं आहे, पण आता तोंडात शब्द गेलाय, फेब्रुवारी महिन्यामध्ये लीगचं kusti mallavidya महासंघाची लीग हे होणार, एवढीच ग्वाही या ठिकाणी देतो. आणि आज सर्वांच्या मते सर्वांनी माझे सोलापूर जिल्हा kusti mallavidya महासंघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाचे ज्यांनी आयोजन केलं नंदुभाऊंचा आभार मानतो. कार्यक्रमासाठी उपस्थित आले आमच्या विनंतीला मान देऊन सर्व मान्यवरांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाहसाहेब, तुम्ही कुस्ती मोठी करताय, कुस्ती सम्राटांनी कुस्ती मोठी केली, पण कुस्तीनं आम्हाला मोठे केले हो. म्हणजे काय म्हणतात, मुद्दापेक्षा व्याज जपावं लागतं, तसं मुद्दल आहे तुम्ही, पण आम्ही व्याज आहे हो, तुमच्या जीवावरची आम्ही माणसं हो, आम्हाला कोण जपणार आहे दुसरं? आणि म्हणून कसं वाटतं, जर कुस्ती संपत असेल तर आपलं तरी काय उपयोग आहे? आता पोटापुरतं आहे, पण कुस्ती ज्याच्यामुळे आपण मोठं झालो ते संपल्यावर प्रत्येकाला वाईट वाटतं, तसं कुस्ती संपूर्ण वाटते. काल परवाच्या आपण मी तुमच्या अगोदर यायच्या अगोदर मी सांगितलं, आपण बघतोय बातम्या UPSC MPSC सुद्धा हादरलंय सगळं. मग त्यापेक्षा आपलं समोरच्याचं दुःख बघितलं की आपलं दुःख कमी वाटायला लागलं. दुसरं समदुःखी असल्यावर लक्षात येत आहे आपल्यापेक्षा त्याचं जास्त दुःख आहे, आपलं काय अडचण येत नाही. आता असं वाटतंय तुम्ही सगळ्यांनी पुढं झाला, निश्चित कुस्तीत कुठेतरी आलेली मळप संपणार आहे आणि आता घाबरायची गरज नाही. पाचपट कुस्ती मोठी होईल, कारण का तुम्ही सगळ्यांनी मोठेपणानं मनमोकळेपणाने यात सहभाग नोंदवलाय. ही खऱ्या अर्थानं कुस्तीची मोठी गरज होती, ती तुम्ही ओळखली. काळजी करायची गरज नाही, कुस्ती मोठीच होती, आता घाबरायचं कोणीच नाही. पण हे होत असताना सर्वांनी काळजी घ्या. कुठंतरी एखादा अदृश्य रूपाने एखादा विंचू येऊन चावत असेल तेवढा तिथल्या तिथं ठेसत चला, म्हणजे मग अडचण येत नाही. हे लक्षात असू द्या. आजच्या सोलापूर जिल्हा kusti mallavidya असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष, नूतन जिल्हाध्यक्ष युवराज तात्या केचे, माझे लहान बंधू, मी त्यांना विनंती करतोय आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
असे सुहास शेठ आपल्याला लाभलेले आहेत, अभिमानाची बाब आहे. त्यांनी कुर्डवाडी सारख्या ठिकाणी असलम काजी वस्तादांना हाताखाली धरून अनेक चांगले पैलवान तयार केले आपल्याकडले. म्हणलं कोल्हापूरला जा, इकडं जा. मला खरं सांगा, तिकडे गेल्यावर आपल्या पोरांना तिथला वस्ताद लक्ष देतो का? मला.